नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशामध्ये आता किती आहे सध्या सोयाबीनचा शिल्लक साठा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशामध्ये सध्या किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशामध्ये सध्या किती शिल्लक आहे सोयाबीनचा साठा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशामध्ये सध्या किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा. हा शिल्लक साठा गेले वर्षीपेक्षा कमी आहे, हा शिल्लक साठा गेल्या वर्षीपेक्षा अधिक आहे आणि जो शिल्लक साठा सध्या सोयाबीनचा आहे याचा परिणाम आता भविष्यामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या प्रत्येक प्रश्नाचा आता उत्तर घेऊया. तत्पूर्वी एवढं बघा की या वर्षी सोयाबीनचं उत्पादन किती झाले. तर यंदाच्या वर्षीचा विचार केला तर देशामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे एकशे अठरा लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, गेल्या वर्षीचा सोयाबीनचा शिल्लक साठा पंचवीस लाख टनांचा आणि पाच लाख टन आपण आयात केली होती. म्हणजे सगळं जर एकत्रित पकडलं तर या ठिकाणी होणारा जो आकडा आहे तो एकशे अठ्ठेचाळीस लाख टनांचा आहे. आता यापैकी जवळपास आतापर्यंत सोयाबीनची आवक मार्केटमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर लाख टनांपर्यंत झाली आहे. म्हणजे जवळपास जेवढं सोयाबीन मार्केटमध्ये आले तेवढं सोयाबीन या ठिकाणी शिल्लक आहे. पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सोयाबीनचा शिल्लक साठा हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. यामुळे एकशे अठरा लाख टनांपैकी जर सध्या सत्तर लाख टन सोयाबीन मार्केटमध्ये आले तर या ठिकाणी अठ्ठेचाळीस लाख टन सोयाबीन शिल्लक आहे, कारण शिल्लक साठा गेल्या वर्षी होता तो याही वर्षी राहणार. या जर गोष्टीचा विचार केला तर आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी लक्षात येईल की सध्या जो सोयाबीनचा शिल्लक साठा आहे तो गेल्या वर्षीपेक्षा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कमी दिसत आहे. याचा अर्थ इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आपोआप सोयाबीनची विक्री कमी होताना दिसेल आणि जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होईल तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावालाही आधार मिळेल आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात प्रचंड तेजी तर येणार नाही, पण एक दोनशे तीनशेची तेजी आपल्याला मध्यंतरी दिसू शकते. मग या तेजीमध्ये आपल्याला काय करायचंय की सोयाबीनची विक्री टप्प्याटप्प्यानं करायची आहे. याच्यामध्ये पहिला टप्पा कधी तर चार हजार सहाशेचा भाव मिळाला की पंचवीस टक्के विक्री तिथं करा, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के विक्री करा आणि राहिलेलं जे पंचवीस टक्के सोयाबीन आहे ते आपल्या आर्थिक गरजेनुसार जर आपण विकलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.